श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, या दिवशी चुकूनही नखे व केस कापू नका, नाहीतर आयुष्यात दुर्दैव येईल आणि अपयशाच्या मार्गावर चालावे लागेल. स्वामी भक्त हो, एखाद्या विशिष्ट वारी नखे किंवा केस कापल्याने आपल्या आयुष्यात शुभ किंवा अशुभ परिणाम होतो. 7 वारांपैकी असे काही वार आहेत ज्या दिवशी केस किंवा नखे कापणे पूर्णपणे वर्ज्य आहे. यामुळे आयुष्यात अनेक संकटाचा सामना करावा लागतो. तर असे काही वार आहेत त्या दिवशी केस आणि नखे कापण्याने आयुष्यात सुख समृद्धीचे मार्ग मोकळे होतात. आयुष्याची वाटचाल ही योग्य दिशेने सुरू होते. आज आपण या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत की एक अद्भुत, पुरातन आणि दुर्लक्षित असा गूढ विषय जो तुमच्या रोजच्या सवयीनुसार घरातील सुख, शांती, आरोग्यावर आणि अगदी धनप्राप्तीवर परिणाम करू शकतो. आणि तुमची श्री स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा भक्ती असेल तर व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. कोणत्या दिवशी नखे आणि केस कापले तर लक्ष्मी रुसते, कोणत्या दिवशी केस कापले तर आयुष्यातून यश दूर जाते, अपयशाला सुरुवात होते आणि कोणत्या दिवशी केस किंवा नखे कापल्याने आरोग्य, शांती आणि प्रगती वाढते. हा केवळ अंधश्रद्धेचा विषय नाही तर शास्त्र, धर्म आणि अनुभव यावर आधारित एक गूढ रहस्य आहे. 1. सोमवार. सोमवारचा प्रभाव. सोम म्हणजे चंद्राचा दिवस. या दिवशी केस किंवा नखे कापल्याने मन चंचल होते, निर्णय क्षमता कमी होते, त्यामुळे निर्णय घेताना अनेक चुका होण्याच्या शक्यता असतात. महिलांनी या दिवशी केस किंवा नखे कापल्यास घरातील स्त्री सौभाग्यावर परिणाम होऊ शकतो आणि याचा आध्यात्मिक परिणाम म्हणजे लक्ष्मी माता रुष्ट होते आणि आर्थिक चणचणीला सुरुवात होते. सोमवारला शिवपूजा केल्यास लाभ होतो, पण शरीराची छेदक्रिया, केस नखे कापणे टाळावी. 2. मंगळवार, अग्निदेवीचा वारी. या दिवशी शरीरात ऊर्जा जास्त असते, पण केस किंवा नखे कापल्यास मंगल दोष वाढतो असे मानले जाते. भांडण, अपघात, रक्तस्रावाचे रोग होतात म्हणजे संभवतात. स्त्री केस कापल्यास पतीच्या आरोग्यावर वाईट परिणाम होतो अशी लोकश्रद्धा आहे. मंगळवारी नखे कापल्याने क्रोध वाढतो. 3. बुधवार. बुधवारचा प्रभाव बुध ग्रह, बुद्धी, व्यापार, संवाद याचं प्रतीक. या दिवशी नखे आणि केस कापल्यास शुभफल मिळते. विद्यार्थ्यांनी बुधवारी केस कापल्यास अभ्यासात यश मिळते. स्त्रियांसाठी हा दिवस चांगला मानला जातो. आकर्षण आणि सौंदर्य वृद्धिंगत होण्याचा योग. 4. गुरुवार. गुरुवारी नखे केस कापण्याचे परिणाम. गुरु म्हणजे देवांचा गुरु बृहस्पती. या दिवशी केस किंवा नखे कापणे निषिद्ध आहे. घरात आर्थिक अडचणी निर्माण होतात. गुरु दोष निर्माण होतो. विशेषतः विवाहित स्त्रियांनी गुरुवारी केस कापू नयेत. पतीच्या नशिबावर परिणाम होतो. 5. शुक्रवारी. शुक्रवारचा दिवस शुक्र म्हणजे सौंदर्य, ऐश्वर्य, स्त्री सौभाग्य याचा प्रतीक आहे. शुक्रवारी केस कापल्यास लक्ष्मी प्रसन्न होते असं काही ठिकाणी मानले जाते, पण काही ग्रंथामध्ये त्याचा निषेध आहे. हा दिवस नखे कापण्यासाठी मात्र शुभ मानला जातो. सौंदर्य साधने, अंगसज्जा यासाठी हा दिवस उत्तम. 6. शनिवार. शनिवारचा प्रभाव शनिदेव कर्म, न्याय आणि दंड याचे प्रतीक आहे. शनिवार म्हणजे कर्मफलाचा दिवस. या दिवशी केस किंवा नखे कापल्यास दुर्भाग्य वाढू शकते. विशेषतः शनिवारच्या संध्याकाळी हे टाळावे. काही ठिकाणी शनिवारी नख कापल्यास व्याधीपासून मुक्ती मिळते असाही समज आहे. 7. रविवारी सूर्याचा दिवस. सूर्य आत्मा, तेज, आरोग्य यांचा अधिपती. या दिवशी नखे किंवा केस कापल्यास आत्मबल कमी होते असे मानले जाते. वृद्ध लोक, लहान मुलांनी रविवारी टाळा. काही अघोरी परंपरे मात्र रविवारी केस कापणे विशिष्ट तंत्रासाठी केले जाते. धार्मिक, शास्त्रीय आणि वास्तुशास्त्रीय दृष्टिकोन. वेद आणि पुराणामध्ये नख आणि केस कापण्याचा वेळा व वारांचे उल्लेख आहे. मी श्री भगवती शरीर हे आत्म्याची नित्य नवी वस्त्र, ती कापताना काळ वेळ याचं भान ठेवणं आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार शरीराची नकारात्मक ऊर्जा नखात आणि केसात जमा होते. ती योग्य दिवशी काढल्यास ती नष्ट होते. चुकीच्या दिवशी केस कापल्यास सकारात्मक ऊर्जा कमी होते. महिलांसाठी विशेष स्त्री सौंदर्य, सौभाग्य आणि केस यांचे अद्भुत नातं आहे. कोणत्या दिवशी केस कापल्याने नवऱ्याच्या प्रगतीवर परिणाम होतो? शुक्रवार आणि बुधवारचे लाभ. लक्ष्मी प्रसन्न होते. गुरुवार टाळण्याचे कारण गुरु ग्रहांशी संबंधित असलेले सौभाग्य. पुरुषांसाठी विशेष नखे किंवा केसांचे तेज आणि आत्मबलाशी नाते आहे. मंगळवार, गुरुवार आणि शनिवार टाळण्याचा सल्ला दिला जातो. असा एक विशेष दिवस आहे ज्या दिवशी नखे केस कापल्यास मागील कर्माचे पाप दूर होतात आणि प्रगतीचे मार्ग मोकळे होतात. खूप काही लोक विचारतात, असं काही दिवस असतो का ज्या दिवशी केस नखे कापल्याने आपल्यावरचं कर्माचं ओझं हलकं होतं? तर हो, असं एक विशेष दिवशी केस आणि नखे कापल्याने नकारात्मक ऊर्जा निघून जाते, तर तुम्ही नव्या ऊर्जेसह प्रगतीकडे वाटचाल करू शकता. तो म्हणजे अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी येणारा प्रतिपदा दिवस. या दिवशी घरात साफसफाई, केस कापणे, नखे कापणे, जुन्या वस्तू फेकून देणे याला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी शरीरावर साचलेली जुनी नकारात्मक ऊर्जा ती आपण बाहेर काढू शकतो, म्हणजे नखांमधून निघून जाते. हे केवळ एक सौंदर्यक्रियाच नाही, तर हे एक प्रकारचे कर्मलक्षण आहे. या दिवशी नखे केस कापल्याने मागची वाईट पीडा दूर होते आणि प्रगतीचे मार्ग मोकळे होतात. धन्यवाद.